तू ग, हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं 1500 रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसायची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना, मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी ladki_bahin_yojana. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.
वडजाई गावात dhule ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध विकास कामांचं लोकार्पण. aazad_samaj_partyचे संस्थापक अध्यक्ष खासदार चंद्रशेखर आझाद यांच्या उपस्थितीत धुळ्यात 21 ऑक्टोबरला होणार बहुजन हक्क परिषद. वर्षावास निमित्त त्यागमूर्ती mata_ramai या विषयावर करुणा विहार सोसायटीत बागुल परिवारातर्फे अशोक शिरसाट यांचं प्रवचन. आणि dhule शहरात bhagwan_balaji rathotsav आच्या वाहनोत्सवानिमित्त चौथ्या दिवशी निघाली हत्ती या वाहनाची मिरवणूक. dhule तालुक्यातील वडजाई येथे आमदार कुणाल पाटील यांनी शासनाकडून कोट्यावधीचा निधी आणून अनेक विकास कामे केली आहेत. त्यात पाणीपुरवठा योजना, अमरधाम सभागृह, रस्ते इत्यादी कामांचा समावेश आहे. या कामांचं सोमवार दिनांक 7 ऑक्टोबर रोजी आमदार कुणाल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत भूमिपूजन आणि लोकार्पण करण्यात आलं. याप्रसंगी आमदार कुणाल पाटील म्हणाले की, येत्या काही दिवसातच विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागणार आहे. त्यामुळे वडजाई मातेचं दर्शन घेऊन आजच वडजाई गावातून कामाला सुरुवात करीत आहे. वडजाई रस्त्यासह अनेक कामे करू शकलो, अजून काही कामे करायची शिल्लक आहेत. येणाऱ्या काळात वडजाई गावात येणारा प्रमुख रस्ता आणि मंगल कार्यालय ही कामे करण्याचं अभिवचन आमदार कुणाल पाटील यांनी आपल्या भाषणातून दिलं. याप्रसंगी congresचे निरीक्षक शाहीर संजय सोनवणे यांनी modi आणि भाजपा सरकारवर जोरदार टीका केली. सोनवणे यांनी आपल्या दमदार शैलीतून मोदींच्या धोरणांवर टीका केली, तसेच राज्य सरकारचा देखील समाचार घेतला. लाडका पाहुणा आता भुलणार नाही म्हणून ladki_bahin_yojana आणली आहे. लाडक्या पाहुण्याला मात्र पूर्वीसारखंच वाऱ्यावर सोडलं आहे. लाडक्या पाहुण्याच्या शेतीमालाला भाव नाही, कांदा निर्यात बंदी, शेतकरी विरुद्ध धोरणे त्यामुळे लाडक्या पाहुण्याला भुलविता येणार नाही, म्हणून लाडक्या बहिणींना खुश करण्याचा प्रयत्न केला जात आहे. सन 2014 पासून देशातील जनता त्रस्त आहे. नोकऱ्या नाहीत म्हणून तरुण पिढी बेरोजगार झाली आहे. सरकार खाजगीकरणाच्या माध्यमातून जनहित विरोधी निर्णय घेत आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भाजप सरकारला धडा शिकवून महाविकास आघाडीचं सरकार निवडून देण्याचं आवाहन सोनवणे यांनी आपल्या भाषणातून केलं. या कार्यक्रमाला सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ, महिला भगिनी, पुरुष तसेच आबालवृद्ध मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कार्यक्रमाच्या निमित्ताने आज खूप चांगली सुरुवात आज आपण वडजाईमध्ये करून घेतली आणि ज्या पाणीपुरवठा योजनेचं या ठिकाणी आपण भूमिपूजन आणि उद्घाटन या ठिकाणी करतोय, मला असं वाटतं की वडजाई गावाची जी आपली पूर्वीची सामुदायिक पाणीपुरवठा नळ योजना होती, त्या सामुदायिक पाणीपुरवठा योजनेचं शेवटचं टोक हे वडजाई होतं आणि त्यामुळे ती योजना आपल्याला कधीच वापरायला मिळालेली नाही. त्या योजनेचा बऱ्याच वेळा मला आठवतं, दादेसाहेबांच्या काळापासून साहेब अनेक वेळा त्या ठिकाणी वडजाईचं हे वेगळं योजना करून घ्यावी याच्याकरता प्रयत्नामध्ये असायचे. साहेबांचा इतका बारीक लक्ष प्रत्येक गोष्टीवरती असायचं. मला तर असं वाटतं की प्रत्येक घरामधले नावं तर साहेबांना माहितीच होते, पण कोणत्या गावामध्ये नेमकी काय अडचण आहे आणि त्या गावामधल्या कोणत्या गल्लीमध्ये पाणी पोहोचत नाही हे सुद्धा त्या ठिकाणी साहेबांना माहिती असायचं. हे आम्ही त्या ठिकाणी आवर्जून बघायचो. आणि त्यामुळे गेल्या 10 वर्षामध्ये साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून या तालुक्यामधल्या प्रत्येक गावामध्ये आपण सुद्धा साहेबांसारखं थोडंफार का असेना पण काही अंशामध्ये, काही टक्क्यांमध्ये आपण ते काम करून दाखवलं पाहिजे आणि आपण सुद्धा खोलामध्ये जाऊन प्रत्येक गोष्ट समजून घेतली पाहिजे असा प्रयत्न त्या ठिकाणी आमचा चाललेला आहे. आणि त्यामुळे आज वडजाई गावामध्ये आज बरीचशी कामं या ठिकाणी झाली याचा आज मला विशेष आनंद होतोय. जेव्हा तिकडनं आम्ही अमरधामच्या रस्त्याने गेलो, तो कॉन्क्रीटचा रस्ता झालेला आहे. त्या रस्त्यावरती मला चांगला आठवतं, मधुभाऊसाहेब आणि आम्ही खूप 7-8 वर्षापूर्वी आलो होतो. एक अंत्ययात्रा होती आणि त्यावेळेस आपले भरपूर गाया लोकेशनी दिलेलं होतं. भाऊसाहेब मला म्हणे, बाबा अहो रस्ता बरे टाकी दे यार, म्हणे अहो झालं या दर अंत्ययात्राला अहो त्रास होस, आज तो रस्ता. अशा बऱ्याच गोष्टी ज्याच्यामध्ये अनेक खोलामध्ये जाऊन आपल्याला प्रत्येक गोष्ट त्या ठिकाणी माहिती आहे. आज जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला नारळ फोडताना मला माहिती होतं, मी मनाची तयारीच करून आलो होतो, म्हणतो हा रस्ता नाही भविष्य निघावे म्हणजे निघावे, कारण की तो सौंदर्याकडे जाणारा जो रस्ता आहे तो अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून खराब आहे आणि त्यामुळे तिथं ती जी धूळ उडते त्याच्यामुळे आमच्या त्या वस्तीच्या अनेक लोकांना त्रास होतो. आणि त्या रस्त्याचं काम आम्ही मागच्या बजेटमध्ये पण टाकलं, ह्या बजेटमध्ये पण टाकलं, या बजेटमध्ये त्याला 2 कोटी रुपये मंजूर पण झाले. मंजूर झाल्यानंतर परत सरकारने त्या ठिकाणी त्याला स्टे देऊन टाकला आणि त्यामुळे तो रस्त्याचं काम होऊ शकलं नाही. आणि त्यामुळे मी नॅशनल हायवेवाल्यांना, PWD वाल्यांना पाठवून त्या ठिकाणी खडी टाकून थोडंसं रोलिंग त्या ठिकाणी करून घेतलं, जेणेकरून धूळ कमी येईल. परंतु अजूनही ते पूर्णपणे काम झालेलं नाही आहे. माझं या ठिकाणी सांगणं असेल की तो रस्ता आता तर आचारसंहिता लागून जाईल, पण आचारसंहिता संपल्याबरोबर 100% तो रस्ता तुमचा वडजाईपासून तर थेट बाबूवाडीपर्यंत पूर्ण करून द्यायचं काम आम्ही करणार.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. aazad samaj party चे संस्थापक अध्यक्ष खासदार चंद्रशेखर आझाद यांच्या उपस्थितीत धुळ्यात 21 ऑक्टोबरला बहुजन हक्क परिषद आयोजित करण्यात आली आहे. खासदार झाल्यानंतर चंद्रशेखर आझाद हे पहिल्यांदाच dhule शहरात येत आहेत. त्यामुळे aazad samaj party च्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आहे. या बहुजन हक्क परिषदेच्या प्रचार प्रसाराचं काम अत्यंत वेगात सुरू आहे. शहरासह ग्रामीण भागात याबाबत प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे, जिल्हाध्यक्ष आबा अमृतसागर आणि पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शन आणि नेतृत्वात जनजागृती केली जात आहे. dhule शहरातील जेल रोडवरील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या प्रचार कार्याला सुरुवात झाली. गाव खेड्यातले सर्व समाजबांधव, माता भगिनी यांच्यासह बहुजन समाजात या बहुजन हक्क परिषदेचा जोरदार प्रचार केला जात आहे. खासदार चंद्रशेखर आझाद यांची 21 ऑक्टोबर 2024 रोजी होणाऱ्या जाहीर सभेच्या प्रचाराची जोरदार तयारी सुरू आहे. ही सभा नसून एक बहुजनांच्या हक्काचं आंदोलन आहे, असं aazad samaj party चे प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे आणि जिल्हाध्यक्ष आबा अमृतसागर यांनी कळविलं आहे. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. अतुल्य वर्षावासानिमित्तानं प्रवचन पुष्प क्रमांक 17 अंतर्गत त्यागमूर्ती mata_ramai या विषयावर करुणा विहार सोसायटी येथे प्रवचनाचा कार्यक्रम संपन्न झाला. भारतीय बौद्ध महासभा dhule जिल्हा शाखेच्या वतीनं सुरू असलेल्या वर्षावास प्रवचन मालिका क्रमांक 17चं आयोजन रविवार दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता श्रद्धाशील संपन्न उपासक रविकर वामन बागुल आणि लताताई रविकर बागुल परिवाराच्या वतीनं dhule शहरातील साक्री रोड परिसरात असलेल्या करुणा विहार सोसायटी येथे डॉक्टर शरद हरी भांबरे यांच्या अध्यक्षतेखाली अशोक शिरसाट यांचं प्रवचन झालं. भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष सुरेश लोंढे, dhule जिल्हा शाखा अध्यक्ष महेंद्र महाले, जिल्हा कोषाध्यक्ष विजयकुमार देवरे, संरक्षण विभाग प्रमुख अनिल वाघ, प्राध्यापक राम जाधव, सचिव विज्ञान विभाग पोपटराव मोहिते, ज्येष्ठ बौद्धाचार्य त्रिभुवन गुरुजी, माजी नगरसेवक प्राध्यापक अनिल दामोदर, बामसेफ कार्यकर्ता सुनील लोंढे आदी मान्यवर उपस्थित होते. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर शरद भांबरे म्हणाले की, करुणा विहार सोसायटी येथे पहिल्यांदाच असा वर्षावासानिमित्तानं फारच छान कार्यक्रम घेण्यात आला. असेच वेगवेगळे बौद्ध धम्माविषयी कार्यक्रम रविकर बागुल आणि सौ लता रविकर बागुल यांनी नियमितपणे घेत राहावे, अशा सदिच्छा डॉक्टर शरद भांबरे यांनी यावेळी दिल्या.
मधले व्याकुळ सागर मावत नाहीस दुःखातही, आर्ततेची सदा फुली तू मावत नाहीस अश्रुतही, सूर्याबरोबर संसार तुझा चांदणे झालेस आगीत ती, सौभाग्याचं वादळ तुझे मारून गेले मरणासही.
अशी त्यागमूर्ती माता रमाईचं स्वप्न काय होतं? पुढे गायक म्हणतो, तो गायक म्हणतो, लेखक म्हणतो, तो गीतकार म्हणतो, रमाईने नित्य स्वप्न असे पहावे, शिकून साहेबांनी महाज्ञानीवंत व्हावे. माता रमाईची एकच इच्छा होती की बाबासाहेबांनी या ठिकाणी प्रज्ञावंत व्हावं, ज्ञानसागर व्हावं. आणि म्हणून माता रमाईने आपल्या जीवनामध्ये जो काही संघर्ष केला तो संघर्ष मी या ठिकाणी थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न करतो. त्यागमूर्ती माता.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. नवरात्रीनिमित्त दरवर्षी 11 दिवस भगवान बालाजींचे वाहन मिरवणूक शहरातील विविध मार्गांवरून काढण्यात येत असतात. यात मोर, सिंह, हत्ती, गरुड, शेषनाग, विमान, सूर्य, चंद्रमा, मारुती, सप्तमुखी घोडा इत्यादी वाहनांचा समावेश आहे. वाहनोत्सवाच्या चौथ्या दिवशी हत्ती या वाहनाची मिरवणूक काढण्यात आली. वाहन मिरवणुकीची सांगता दसऱ्याच्या दिवशी झाल्यानंतर पाशांकुश एकादशीला बालाजी रथाची मिरवणूक काढण्यात येते. त्यासाठी रथ बाहेर काढून स्वच्छ धुवून त्याची सजावट केली जात आहे. मिरवणुकीचा मार्ग गल्ली क्रमांक 4 बालाजी मंदिर मार्गे खोलगल्ली, प्रभाकर चित्रमंदिर, आग्रा रोड, फुलवाला चौक, गांधी पुतळा, नगरपट्टी, गल्ली नंबर 6 मार्गे खोलगल्ली बालाजी मंदिराजवळ मिरवणुकीच्या दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता पूजाविधी करून मिरवणुकीचा समारोप होणार आहे. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.